नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण 25 सप्टेंबरला पानगळ केलेली आहे आणि जवळपास महिना उलटून गेलेला आहे. तर बघा कशा पद्धतीची कळी निघलेली आहे. आणि मित्रांनो, सतत खूप पाऊस चालू आहे. 8-10 दिवसापासून दर दिवस खूप पाऊस होतोय आणि त्या पावसामुळे आता सेटिंगला खूप मोठा प्रॉब्लेम येणार आहे मित्रांनो, कारण जी कळी निघत आहे ती गळण्याचं प्रमाण वाढणार आहे आणि बुरशीनाशकचे फवारे वगैरे सारखे घ्यावे लागतात, त्याच्यामुळं खूप खर्च चालू आहे आता डाळिंब शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, आपण आता रात्रीच पाऊस झालेला आहे आणि आता बुरशीनाशक म्हणून कोणता फवारा घ्यायचा आहे तर तो आपण पुढे त्याच्या संदर्भातली माहिती पुढे आपण ते प्रत्यक्षात तुम्हाला ते औषध दाखवणार आहे. बुरशीनाशक, हा बुरशीनाशकचा फवारा मी पाऊस झाल्याच्या नंतर घेत असतो, तो तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवणार आहे पुढे व्हिडिओ. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. दुसरी गोष्ट, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक कमेंट करा. तर मित्रांनो, आमचा हा भाग आहे टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यामधून आम्ही डाळिंब उत्पादन काढतो. तर बघू शकता मित्रांनो, जवळपास ही आमची 2,500-3,000 झाडे आहेत. काही पहिल्या वर्षाला आहेत, काही दुसऱ्या वर्षाला आहेत. आता ही आपण समोर पाहता ही दुसऱ्या वर्षाची झाडं आहेत. तर गेल्या वर्षी मित्रांनो ह्याच झाडांची खूप चांगल्या प्रकारची सेटिंग झाली होती. जवळपास मित्रांनो एका झाडाला 1 कॅरेट माल निघाला दुसऱ्या वर्षाला, म्हणजे जबरदस्त साईज पण चांगली झाली होती. पण चालू वर्षी मित्रांनो कळी पण भरपूर निघलेली आहे. आता सध्या तुम्ही बघू शकता खूप छान सुंदर कळी निघत आहे अजून. पण पाऊस खूपच दर दिवस पाऊस होतो, त्याच्यामुळे वातावरण पाहिजे तसं अनुकूल नाही आहे, म्हणून आता खर्च फवारे जास्त होत आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर कळी मित्रांनो आता सध्या तरी बागावरती आहे आणि अजून आता ही उमलाय लागलेली आहे. सध्या अजून माशी काय कुठे बागावरती फिरत नाही. तर मित्रांनो आता याच्यामध्ये नियोजन म्हणजे माशीचं करावं लागणार आहे, मधमाशी, कारण मधमाशी सेटिंग काळामध्ये खूप फायद्याची असते. आणि त्या मधमाशीच्या पेट्या मित्रांनो आमच्या गावामध्येच उपलब्ध आहेत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मला एक दोघा मित्रांनी, शेतकरी बांधवांनी कमेंट केली होती, दादा की मधमाशाच्या पेट्या कुठे भेटतात? तर मित्रांनो त्या पेट्या आमच्या गावातच बाहेरून येतात आणि आमच्या गावातच मिळतात. म्हणजे आमच्या गावातलेच मंडळी आहे ते बाहेरून आणतात आणि इथं शेतकऱ्यांना विकतात. साधारणपणे 3-4 हजारला एक पेटी आहे. तर ती मधमाशाची पेटी आता आणावं लागणार आहे, कारण नैसर्गिक माशी तर अजून कुठेही बागावरती फिरताना दिसत नाही. कारण वातावरण चांगलं नसल्यामुळे जरी आजूबाजूला मोहोळ असलं तर वातावरण चांगलं नसल्यामुळं त्या मधमाशा उठत नाही. मधमाशांच्या आजूबाजूला आहे मित्रांनो, पण ऊन नसल्यामुळे आणि सतत पाऊस असल्यामुळे मोहळाच्या माश्या उठत नाही. तर मग तो मला बागाच्याच कडेला बाजूला एक मोहळ आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. कारण त्या नैसर्गिक माशा आहे, ऊन जर पडलं तर त्या उठतात, पण सध्या ऊनच नाही, पाऊस भरपूर आहे, वातावरण धुकं आहे, त्याच्यामुळं ते मधमाशांचं मोहळ उठत नाही. तर तुम्हाला ते दाखवतो मी कुठे मधमाशा आहेत. हे पहा, आपल्या बागेच्या जवळच नैसर्गिक मोहळ आहे. पहा, खूप मोठं मोहळ आहे, खूप माशा आहे त्याच्यावरती, पण वातावरण एकदम थंडीचं असल्यामुळे आणि पाऊस ढगाळ वातावरण असल्यामुळे ही मधमाशी उठत नाही आणि मग ती बागेवरती फिरत नाही मित्रांनो. नाहीतर पेटीसुद्धा आणायची गरज नाही. खूप मोठं मोहळ आहे, खूप सारं बागेवरती जर फिरलं तर परागीभवन होऊ शकतं, पण वातावरण पाहिजे तसं नसल्यामुळं ही मधमाशी अजिबात उठत नाही. आणि हे नैसर्गिक मोहळ आहे, गावरान मधमाशी आहे. आणि आपण जी पेटीमध्ये आणतो ती मित्रांनो आग्या मोहळाची मधमाशी असते, ती मोठी मधमाशी असते. तर पहा, अशा पद्धतीने हे मधमाशाचं पोळ आपल्या पहा बागाच्या बाजूलाच बसलेलं आहे कडेला. तर मित्रांनो तुम्हाला आता मी दाखवतो याच्यानंतर पाऊस झाल्याच्या नंतर बुरशीनाशक फवारा कोणता घेतला पाहिजे हा सुद्धा मी तुम्हाला प्रॅक्टिकल व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो सततच्या पावसामुळे खूप प्रॉब्लेम येतो सेटिंगच्या काळामध्ये, खास करून हस्तबहारामध्ये. तर पहा मित्रांनो, हा बुरशीनाशक फवारा आम्ही घेतलेला आहे. पहा, हे ऑरसिल पावडर लिक्विड आहे, ते लिक्विड घेतलेलं आहे ऑरसिल बुरशीनाशक म्हणून. त्याच्याबरोबर ही पावडर घेतलेली आहे. पहा, ही पावडर घेतलेली आहे. तर हे बुरशीनाशकचं काम करतं म्हणून आम्ही हे लिक्विड आणि ही पावडर घेतलेली आहे, बघू शकता.
तर हा फवारा पावसामुळे 1-2 दिवसामधून घ्यावा लागतो. आपण कोणते फवारे घेत आहेत, बुरशीनाशक वगैरे, ते सुद्धा आपण कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आम्ही हा काल पाऊस झाल्यामुळे हा फवारा घेतलेला आहे आणि कळी चांगल्या प्रकारची आहे, पण हवामान पाहिजे तसं नसल्यामुळे अजून गळायला वगैरे प्रमाण नाही, पण कळी चांगल्या प्रकारची उमलत आहे आता, पण पाऊस असल्यामुळे प्रॉब्लेम येत आहे सेटिंगला. तर होईल सेटिंग, कारण याच्यामध्ये 25% कळी आता सध्या निघलेली आहे, 25-30% अजून निघत आहे. 50% जरी कळी निघली, त्याच्यातली 25-30% जरी सेट झाली तर पुन्हा नंतर 25-30% कळी निघते मित्रांनो. म्हणजे 60-70% जरी बागेवरती कळी सेट झाली तरी 1-1.5 कॅरेट माल सहज निघू शकतो. अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. आणि प्रत्येक वेळेस आम्ही हस्तबहारच धरतो. हस्तबहारामध्ये फक्त सेटिंगलाच खूप प्रॉब्लेम येतो मित्रांनो, बाकी मग सर्व व्यवस्थित होतं आहे, कारण पाऊस वगैरे नंतर नसतो, त्याच्यामुळे मग फळांची क्वालिटी, साईज वगैरे चांगली होते. तर सध्या तरी अजून मधमाशी कुठेही बागावरती फिरताना दिसत नाही, जवळ आजूबाजूला मोहळ आहे तरी पण. त्याचं कारण म्हणजे हवामान खूपच थंड आहे. मधमाशी उठायचे जर म्हटलं तर त्याला असं उष्णता लागते, ऊन लागतं खूप, आणि भरपूर ऊन आणि उष्णता असली का मग मधमाशी मित्रांनो मकरंद आणण्यासाठी फुलांच्या शोधामध्ये निघते. आणि त्याच्यामुळेच मग मित्रांनो ज्यावेळेस मधमाशी बागेवरती फिरेल त्यावेळेस मित्रांनो परागीभवन होतं. परागीभवन म्हणजे एका कळीमधून दुसऱ्या कळीमध्ये माशी ज्यावेळेस शिरते त्यावेळेस त्याचं परागीभवन होतं. आणि याच्यामध्ये दोन प्रकार आहे मित्रांनो कळीमध्ये, एक मादी कळी आहे, एक नर कळी आहे. आणि नर आणि मादी कळी ह्या दोन्ही पण एकाच वेळेस निघतात. आणि ज्यावेळेस माशी नर कळीमधून मादी कळीमध्ये फिरते त्यावेळेस मित्रांनो त्याला परागीभवन म्हणतात, कारण इकडचं परागकण तिकडं जातात, तिकडचं परागकण इकडच्या फुलामध्ये येतात.
तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आमचं डाळिंब हस्तबार आम्ही धरलेला आहे. जवळपास आता एक महिना होऊन गेलेला आहे पानगळ केलेला आणि आता सध्या तरी चौकी अवस्थेमध्ये खूप छान सुंदर अशी कळी निघलेली आहे. मित्रांनो, मधमाशांचं प्रमाण भरपूर आहे, तसं आजूबाजूला खूप मोळा आहेत, पण हवामान चांगलं नसल्यामुळे मधमाशी उठत नाही आणि शक्यतो गावरान मधमाशी लवकर उठत नसते. जी आगी मोळाची मधमाशी आहे मित्रांनो, ती थोडं ऊन झालं का तरी लगेच उठते, पण गावरान मोळाची मधमाशी उठत नाही आणि गावरान मोळं आजूबाजूला खूप आहेत. आत्ताच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे, आमच्या बागाच्याच कडेला बाजूला हे गावरान मोळं आपल्याला दाखवलेलं आहे. पण चांगलं ऊन जर पडलं तर ही माशी उठते, तशी उठत नाही. तर मित्रांनो, आपणास माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि आपण हे नैसर्गिक मोह तयार केलेला आहे मित्रांनो, जवळच, म्हणजे हे बाजूला होतं पण हे जवळ बागेच्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचं हे बागेचं नियोजन आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि टाकळे हाजी तालुका शिरूर इथे आमचा हा डाळिंब बगीचा आहे. आपण कुठून माझा बगीचा पाहताय ते कमेंटमध्ये सांगू शकता. आणि असेच माहितीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला खूप छान सुंदर माहिती मित्रांनो प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि असे चॅनलवरती यापूर्वी खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण आपण बघू शकता. मग त्याच्यामध्ये बाजार मार्केटचे आहेत, डाळिंब बाजार भावचे आहेत, तसेच डाळिंबाच्या इतर माहितीचे आहेत, एक खोड पद्धत आहे, भरपूर सारे व्हिडिओ आहेत, आपण नक्की पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे ऑटोमॅटिक तुम्हाला ते व्हिडिओ एक पाहिल्याच्या नंतर दुसरा पाहायला मिळेल. तर पहा, हा फवारा आपण बुरशीनाशक म्हणून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो फवाऱ्याची आणि मधमाशांच्या संदर्भातली आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे आपल्यासमोर. तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे का हा माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला आणि बुरशीनाशक हा फवारा एक कसा वाटला ते पण सांगायचं आहे मित्रांनो, कारण पाऊस भरपूर चालू आहे, त्याच्यामुळं बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे. तर आपण खूप छान माझे व्हिडिओ पाहता, प्रत्येक व्हिडिओला लाईक कमेंट करता, त्याबद्दल खरंच मनापासून मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, आता हा माझा व्हिडिओ मी इथेच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.